सगळ्यांना शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन छान अशा गावाकडच्या व्हिडिओमध्ये. आज सकाळी सकाळी कसं वातावरण झालं बघा, जरा धुकं पण पडले आणि मी धूर केला आहे, तो धूर सगळीकडे हे झालेला आहे. आणि आज रात्री खूप असा पाऊस झाला आहे आणि आज सकाळी तर काय धुकंच पडले, कसं धूर धूर झालं आहे बघा सगळीकडे. आणि मी मच्छरसाठी काय केलं, सकाळचे वाजले 6, धूर केला आहे. आधी आधी उठलं की धूर केला की मग मच्छर चावत नाहीत, कारण पाणी वगैरे चूल वगैरे पेटवायची असती, पाणी ठेवायचं असतं, तर इतके मच्छर चावतात काहीच कामं करून देत नाहीत. तर असं आहे सकाळचं छान गावाकडचं वातावरण. कसं वाटलं वातावरण नक्की कमेंटमध्ये सांगा. दिवसभर आला तर थोडा येतो पाऊस, नाहीतर मग काय होतं रात्री खूप पाऊस यायला लागला ह्या 2 दिवसात, असं व्हायला लागलं. दिवसभर काय येत नाही आणि रात्रीचा येतो. पावसाने खूप असा गोंधळ केला आहे. यायला लागला म्हणजे बंदच होत नाही, आणि नाही आला की मग मागेच खरा हा पाऊस यायला पाहिजे होता, कारण ज्याच्या आधी उडीद पेरलेले आहेत ना त्याला गरज होती, पण पावसाने काय बरेच दिवस झालं हेच झालं नाही. आणि या झाडाला खूप अशा कळ्या आल्या आहेत, हे बघा फुलं आली 2-3, पण कळ्या पण अशा खूप आलेल्या आहेत. कसं वाटलं मस्त सकाळचं गावाकडचं वातावरण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर सुरुवात करायची आहे आज. टॅमॅटो कालपासून सुरुवात केली बांधायला, मग आज बघूया कोण कोण येते. झालेले नाही आहेत काय पूर्ण, फक्त 5 दोऱ्या बांधून झाल्या आहेत. आता कोण कोण येते त्याच्यावर मग आजचं ठरेल किती बांधून होतं ते. पटपट होत आहेत बांधून, कारण पहिल्यांदाच म्हणजे हे केलं आहे ना आम्ही, सुरुवात केली आहे. जास्त बांधायचं नसल्यामुळे पटपट बांधून होते. सगळी झाडलोट, सकाळची कामं, शेळ्यांचं आवरून बाकीचं सगळं मी हे के स्वयंपाकाला लागले. आज इंदुमावशी आल्या त्या, ह्यांनी काय केलं आधी इंदुमावशीला आणून सोडलं आणि सकाळी सकाळी ऊन पडले बघा. सकाळी ऊन असतं आणि नंतर येतो पाऊस. तर आज आहे सोमवार, सगळ्याला श्रावणी सोमवाराच्या खूप साऱ्या शुभेच्छा. इंदुमावशीने आणलेले आहेत पेरू, त्यांच्या माहेरून येताना पेरू आणलेत. मी साबुदाणा भिजत घातला आहे, भरून मिरची करायची आहे. आणि सांगतायत त्या गप्पा काय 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 काय, बटाटे वगैरे आणून ठेवले, शेंगदाणे भाजून ठेवलेत, मिक्सरला बारीक करते, तयार होऊन बसल्यात त्या, बाकीच्यांची वाट बघतायत. त्यांना म्हणलं आपण जाऊन तिकडं धनुरा काढूया, पण हे बोलले नको, आम्ही तिकडं बांधायला घेऊन जातो. आज चालू आहे आत्यांची देवपूजा, म्हणलं तुम्ही करा पूजा, मी स्वयंपाक बनवून घेते. तर छान अशी आतल्या घरात चालू आहे पूजा. मला बरेचदा कमेंट येते की ताई तुमचं घर दाखवा, दाखवेल मी तुम्हाला. आमची सगळी कामं झालीत आत्याची, माझी स्वयंपाक झाला, भांडी कपडे, शेळ्यांना आत्याने भुसकट टाकलं. गणेश पण आलेला आहे शाळेतून आणि आता आम्ही जाणार आहोत तिकडे तुरीमध्ये हे करायला. हे बघा आमचे ससेभाऊ कसे बसलेत चुलीजवळ, सगळं आवरून घेतलं. आम्ही जातो आता तुरीत गवत घेतो शेळ्यांना. आणि हे दोघं आजी नातूचं बघा मस्त पेरू खाणं चालू आहे. इंदू मावशीने आणलेला पेरू. आम्ही लहानपणी ना खूप पेरू खायचो, पेरू बोरं, आणि ते आत गुलाबी पेरू कोणी कोणी खाल्लेत ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आम्ही दिवसभर ना पेरू बोरं ह्याच्यावरच असायचो. सकाळी छान अशी इंदू मावशीने पेरू आणलेत. हे पेरू मस्त असे हे आहेत, विदाऊट फवारा औषध न हे केलेले असे हे पेरू आहेत. तर वातावरण असं झाले, जातो लवकर. शेळ्यांना गवत तरी व्हायला पाहिजे. तिकडे तुरीमध्ये वारं सुटले, छान कपडे सुकतील आम्ही येऊसपर्यंत. कामं सगळी झाली आहेत. कामं झाली की बरं वाटतं, कारण मग नंतर रानात नवीन घरची कामं कंटाळा येतो करायचा. मग आधी आम्ही काय करतो, पटपट कामं उरकतो. त्यांचं चालू आहे तिकडे टॅमॅटो बांधायचं. आता आज काय टॅमॅटो काढून होणार नाही, तो टॅम्पोत जाणार नाही, टॅम्पो गेलेला आहे तिकडे रामलिंगला. त्याच्यामुळे आज सोमवारच्या मालवंडीचा बाजार आमचा कॅन्सल आहे. मग सगळीच टॅमॅटो बुधवारच्या बाजारला काढूयात. खूप गवत झाले टॅमॅटोमध्ये, पण त्यातनंच टॅमॅटो काढायचे आहेत. आलो आम्ही तुरीमध्ये. तुरी केवढे छान असं बघा, वारं सुटले, ऊन आहे. आत्ते एकदम तिकडं पुढे आहेत आणि केवढं गवत काढले बघा आम्ही. हा एक ढिगारा आणि दोन ढिगारे काढलेत. आणि तुरीत गवत काढत असताना आमच्या बाजूचं रान आहे ना, तिथले त्या म्हणजे हे आहेत आमच्या आत्याच आहेत, ती भावकीच आहे आमची, त्यांच्या सुनबाई त्या इथे नसतात, ते दुसरीकडे पुण्याला का तिकडे कुठे माहीत नाही मला, पण जाता येता दिसतात एवढीच आमची ओळख. मग ते मी गवत घेत होते आणि जाता जाता मला आवाज दिला, इकडे बघा हे पण गवत एवढं काढून ठेवले. खूप छान गवत आहे, पण पावसामुळे गोंधळ होतोय. आणि तुरी तिकडचा धनुरा पण काढायचा राहिला आहे. तर गवत आणलं, शेळ्यांना दिलं खायला, बरं वाटलं. शेळ्यांना आधी दिलं की बरं वाटतं, कारण जेवणाची सुट्टी होणार आहे आता. आम्ही 1:30 1:45पर्यंत गवत काढलं, 12ला गेलतो आणि आणून आधी शेळ्यांना एक पेंडकं टाकलं, गाईला एक पेंडकं टाकलं, कारण वातावरण पावसाचं झालेलं आहे. आणि हे जे बघा सारखं हवा घालायची मारायची त्या सायकलला. तर त्याची बाजूच्या ताई तुम्हाला ते सांगायचं राहिलं अर्धं, त्यांनी मला आवाज दिला, अहो ताई तुम्ही खूप छान व्हिडिओ बनवता, मी तुमचे व्हिडिओ बघते. असं आपल्याला कोणी ओळखलं की बरं वाटतं, कारण असं आम्ही एवढे बाजूला राहतो पण कधी ते मला बोलल्या नाहीत. आणि एकदम असा आवाज देऊन म्हणले की तुमचे व्हिडिओ खूप छान असतात, मीच तुमच्या चॅनलला सबस्क्राईब केले, असं तसं सगळं म्हणायला लागल्या. तर आपल्या माझ्या चॅनलमुळे मी जे व्हिडिओ बनवते त्यामुळे माझी ओळख झाली, हे खूप छान वाटलं. आणि नंतर हातपाय तोंड धुवून मी खिचडी बनवायला लागले. आधी घेतल्या मिरच्या तळून. तिकडे बघा वाट बघत बसलेत कधी सगळेजण येतात जेवण करायला ते. तर इकडे बटाटा टाकला आहे तेलामध्ये, आधी मिरची तळून घेतली, शेंगदाणे वगैरे बारीक करून ठेवले आणि सकाळी जी मिरची होती ती छान अशी बनवून कढईमध्ये ठेवलेली आहेत. आता येतील ते पण सगळे ताई दादा आणि हे पण मामा पण आज येणार आहेत, दोनच्या गाडीने येतील. हे बघा खिचडी छान अशी भिजली, सकाळी भिजत घातल्यामुळे खूप छान अशी खिचडी भिजली होती. आणि करून ठेवल्यावर पण काही एवढं हे नाही होत, मग गरम गरम वेळ लागत नाही, तयारी करून ठेवली की वेळ लागत नाही. बघा बसली आहे कशी बघा, एकदम अशी थाटात बसलेली आहे. आत्यानी छान असं थंड पाणी भरून आणून ठेवलं आहे. मग मी खिचडी करून घेते. तर ह्या मिरच्या जे मी तळते ना मीठ टाकून, त्या बरेच ताईंना आवडतात, कमेंट करतात की खूप छान त्या मिरच्या असतात. तर काय नाही, नुसतं तळून त्याच्यावर मिरची हे करायचं, मिरचीमध्ये मीठ घालायचं. छान अशी परतून झालेली आहे आपली साबुदाणा खिचडी. हे बघा शेंगदाण्याचं कूट, मिरची आणि बटाटा पण घातलेला आहे. तर कशी वाटली आमची चुलीवरची साबुदाणा खिचडी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आज तुमचा उपवासाचा काय बेत आहे तोही सांगा. इकडे आत्यानी लिंबू आणले, मिरच्या सगळं बाहेर घेतलं आहे जेवायला.
आमची मिरची, भाकरी, चपाती, इंदू मावशीची वांग्याची भाजी आहे. खूप छान सगळ्या अशा भाजी आहेत. त्या ताईंची सोयाबीन आहे बघा. इंदू मावशीची आमची भाजी बघा आहे की नाही एकदम मस्त. खूप छान भाज्या बनवतात. ह्यांना दिली इकडे खिचडी आणि रानातला मुळा आणलाय त्यांनी येताना. सगळेजण बसलेले जेवायला गोल राऊंड करून. आम्ही पण घेतो आता दोघीजणी खिचडी, कारण परत खिचडी खाऊन जायचं आहे गवत काढायला. आणि पावसाचं वातावरण झालं आहे, मला वाटत नाही पाऊस आम्हाला नंतर गवत काढून देईल, कारण एक जरी पावसाचा शितोडा आला तर काय होतं, गवत ओलं होतं, त्याच्यामुळे गवत घेता येत नाही. मग काढून तिथेच हे करा. आमची इंदू मावशी बघा तिथेच थोडंसं आराम करतायत. कंटाळा येतो, वय झालेलं आहे तरी पण कामाला येतात. इकडे आलेले आहेत मामा. आमचं जेवण झाल्यानंतर मामा आले, मग त्यांना पण वाढलं जेवायला. सकाळी बसले होते तळेगाववरून, आत्ता पोचले. आता आम्ही करतो सगळे आवरावरी इकडची आणि मग परत जातो तिकडे तुरीमध्ये गवत घ्यायला. आणि इकडे बहिणीने जो खाऊ आणला तो तुम्हाला मी दाखवेलच, सांगेलच काय काय दिलं तिने. मग ह्याचे लाडू दिलेले आहेत, शेंगदाण्याचे लाडू, अजून ह्याचे ड्रायफ्रूटचे लाडू, राजगिरा, खोबऱ्याची बर्फी वगैरे सगळं दिलं होतं. टॅमॅटो केवढे मोठे झालेत बघा. आम्ही नंतर गेलो तुरीमध्ये, पावसामुळे काही गवत घेता नाही आलं. मग जे आमच्या पाता अर्ध्या राहिल्या होत्या त्या आम्ही लावल्या आणि मग एक पेंडकं गवत घेतलं, कडवळ कापलं एक एक पेंडकं आणि मग घरी घेऊन आलो. आणि म्हणलं चला बघूयात ह्यांचं केवढं बांधून झालं. तर आज 6 पाता झाल्या, कारण एक जण जास्त आलेलं होते, म्हणजे इंदू मावशी आलेल्या होत्या, त्याच्यामुळे 6 पाता लागलेल्या आहेत. पण तिकडे एकदम गेलेत बघा. आणि बघा कसा आहे पाऊस, विनाकारण कामाचा गोंधळ करतो. थोडा वेळच आला आणि आत्ता ऊन पडले. 6 वाजलेत, वाटतंय का 6 वाजलेत? आत्ता टॅमॅटो आमचे असे झालेले आहेत एवढे मोठे, हे बघा. तर गवत मध्ये खुरपल्यामुळे बरं झालं, कारण आता पावसा इकडचं खुरपत बसलो म्हणून आमचं तुरी खुरपायच्या राहिल्या. पण जाऊ द्या, तुरीतलं गवत कसं आहे ते उपटून काढायचे ह्याचं आहे, पण ह्यातलं कसं खुरपावंच लागत होतं. त्याच्यामुळे आम्ही काय केलं, आधी तुरीत असे एकच प्लॉट खुरपला आणि एक प्लॉट तसाच ठेवला. आणि आधी म्हणलं की हे टॅमॅटो खुरपून घ्यावं, तरी ह्यातल्या 9 दोऱ्या खुरपायच्या राहिल्यात. तर आज झालेल्या आहेत 6 दोऱ्या, कालच्या 5, अशा मिळून झालेल्या आहेत 11 दोऱ्या आणि अजून 8 दोऱ्या आमच्या बांधायच्या आहेत. मग त्या उद्या होतील. बघू उद्या अजून कोण एखाद्या वेळेस जर कोण वाढलं तर मग होईल बांधून. तर खाली तुम्हाला दाखवते ज्या दोऱ्या आम्ही खुरपल्या नाहीत ना, झाले त्यांचं हे करायचं. इंदू मावशी आणि त्या ताईंचं झाले, त्या तिकडे चाललेत गवार आणायला. त्यांना म्हणलं जा गं भाजीला गवार आणा, कारण गवार कसं झालं थोडी थोडी कमी झाल्यामुळे आम्ही काही परत काढलीच नाही, मग भाजीलाच आणायची. आणि हे बघा ह्या 9 दोऱ्या ज्या खुरपायच्या राहिल्या होत्या त्याच्यात गवत बघा केवढं झाले, खूप गवत झालेलं आहे. त्या दोघींच्या पाता लागल्या, त्या चालल्या तिकडे गवार आणायला, ह्यांच्या राहिल्यात हे बांधतायत. आणि 6 वाजलेत वाटतंय का बघा ऊन पडले. असा हा पाऊस दुपारी कामाचा गोंधळ करतो. तर दुपारी जर पाऊस येत नव्हता ना तर खूप छान असं गवत म्हणजे शेळ्यांना अजून जास्त खायला भेटलं असतं. तरी आम्ही बरं पाऊस यायच्या आधी पटकन 1-2 पेंडके काढले, गाईला टाकलं, एक शेळ्यांना टाकलं. निघालेत आमच्या इंदू मावशी तिकडे. तर इकडे <clears throat> दाखवते मी तुम्हाला पलीकडे गवार आहे, तिकडे त्या चालल्यात. हे बघा, तिकडे खालच्या बाजूला गवार आहे, तिकडे चालल्यात त्या गवार आणायला. जा म्हणलं त्यांना भाजीला गवार घेऊन या. तर असं आहे संध्या मस्त 6 वाजले तर वाटतंय का बघा ऊन केवढे. तर असं होतं दिवसभर रानातलं आजचं काम. कसं वाटलं तुम्हाला ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि मग रोजचंच आपलं काय दिवसभर रानातलं काम, संध्याकाळी छान असा चुलीवरचा स्वयंपाक. मामांना शेंगा खायच्या आहेत, मग शेंगा भाजून दिल्यात. इकडे मूग घेतलेत भाजीला भाजून. हे बघा, हे गावरान मूग आहेत, तर ते घेतलेत भाजून. आता मी घालणार आहे ते शिजायला धुवून. मग भाजून झाल्यानंतर धुवायचे आणि शिजत घालायचे आणि त्याच्यात घालायचे परत टॅमॅटो चिरून. टॅमॅटो काढून ठेवलेत आत्याने धुवून. आत्या बसल्या तिकडे. थोड्या शेंगा मामांना भाजून द्यायला काढून देत होत्या मला. मामांचं तिकडं चालू आहे आराम, बसलेत बेडवर. त्यांना शेंगा देते. एकीकडे भात घातलेला शिजत आणि पाऊस खूप यायला लागला आहे जोरात. त्याच्यामुळे मला स्वयंपाक पटपट उरकावं लागणार आहे, कारण चुलीवर पाणी गळते, मग काय होतं स्वयंपाकच करता येत नाही. चहा वगैरे घेतला आधी. त्या काय झालं, सुट्टी झाल्यावर सगळ्यांना चहा बनवला होता त्या ताई दादांना. आणि मग नंतर मग लागले मी स्वयंपाकाला. शेळ्यांच्या ह्याच्यात धूर वगैरे केला. आणि हे बघा आपली मुगाची आमटी तयार झालेली आहे. शिजवून झाली की काय केलं, थोडीशी छान तांब्याने गरगटून घेतले. तेलामध्ये हे केलं, लसूण, जिरे, मोहरी घालून हे केलं, हळद आणि जे मी हे केलेलं आहे मसाला कुटून ठेवला आहे तो टाक घातला. थोडे मूग मी बाजूला केलेत, कारण जास्त शिजत घातले होते, ते बाजूला घातले करून ठेवले आणि त्यात मीठ घातलेलं आहे.